नमस्कार मी शुभांगी पंडित बातमीपत्रात आपलं स्वागत आहे तर पाहूया ठळक नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या नियोजन समितीच्या बैठकीत पत्रकारांना न येऊ दिल्यामुळे केले निषेध आज नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या उपस्थितीत आमदार खासदार उपस्थितीत असताना जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली या बैठकीमध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांना न येऊ दिल्यामुळे संतप्त पत्रकारांनी आंदोलन करत निषेध व्यक्त केला आहे यावेळी नांदेड जिल्ह्यातील जिल्हा नियोजन समिती बैठकीसाठी आलेले पत्रकार यांची प्रतिक्रिया घेतली असता आमदार खासदार यांचे प्रायव्हेट फोटोग्राफर जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीसाठी उपस्थितीत राहू शकतात पण स्थानिक इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांना का मध्ये एंट्री दिल्या जात नाही व जिल्हा नियोजन समिती बैठकीचे अध्यक्ष कोणी बसावे व कुणाला येऊ देऊ नये याचा अधिकार असतो पण त्यांनी असे आदेश कुणालाही न देता वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून पत्रकारांना मध्ये येण्यास बंदी आहे असे सांगण्यात आले त्यामुळे आम्ही ठिय्या आंदोलन करत जे कोणी अधिकारी आहेत त्यांचा निषेध करत आहोत व यावेळी पालकमंत्री पत्रकारांमार्फत भेट घेऊन संपूर्ण करण्याची मागणी देखील केली आहे पालकमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आदर्श खाली आज सभा आहे आणि नांदेड जिल्ह्याचा सर्व जो काही कारभार आर्थिक व्यवहार आज इथूनच चालत असतो इथूनच त्याचं नियोजन लागत असतं म्हणून पत्रकारांनासुद्धा वाटतं की आपल्या जिल्ह्याला काय पाहिजे काय आलं काय नाही आलं कोण काय बोललं ह्याची एक पत्रकार जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न करत असतात ते आज सकाळी पावणे दहा वाजतामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयात प्रवेश करत असताना मुख्य गेटवरच आढळण्यात आलं हा प्रकार एकदम निंदनीय आहे म्हणजे पत्रकारांनीमध्ये यायचंच नाही का बरं काय यायचं नाही मध्ये काय तुमचं काही आमदार खासदार मिळून काही खलबत करणार आहात का काय आम्हाला न करता तुम्ही काही खाणार आहात का असं काही प्रकार नाही पण पत्रकारांनाच मध्ये बरं राजकीय नेत्यांचे कार्यकर्त्यामध्ये बरं ज्या राजकीय नेत्यांनी आपल्या कॅमेरामन ठेवले त्याच्या व्हिडिओ शूटिंगवाले ठेवले ते मध्ये खाजगी माणसं आणि पत्रकार जे आहेत अधिकृत्य बाहेर हा प्रकार अत्यंत अत्यंत निंदनीय आहे काल भोकरचं असंच काही तर झालं म्हणजे पत्रकारांना सभागृहात येऊच द्यायचं नाही असं यांनी ठरवलं असेल तर हुकुमशाहीकडे नेतात का तुम्ही मला असा हा प्रश्न पडलेला आहे मी निषेधच करतो सर्व पत्रकारातर्फे आणि माझ्यातर्फे या घटनेचा ज्या कोणी याच्या पाठीमागे आहेत त्याचा मी निषेध करतो आज एक सभा नांदेडला पालकमंत्री अतुल सावे यांच्या उपस्थिती होती मी एक ज्येष्ठ पत्रकार आहे गेली एकोणतीस वर्ष पत्रकारितेमध्ये आहे आणि साबीर शेख रामदास नायक रामदास कदम दिवाकर रावते यासारख्या मंत्री म्हणून इथे पालकमंत्री होऊन गेले त्यांच्या काळात आपल्या पत्रकारांना प्रवेश दे देण्यात आला ठीक आहे की नियोजन मंडळाच्या बैठकीत कुणाला बसवायचं कुणाला बसवायचं नाही हा अधिकार हा पालकमंत्र्याचा असतो मात्र जिल्हाधिकाऱ्याच्या गेटपासून ते नियोजन भवनाच्या गेटपर्यंत पत्रकारांना अडवण्याचा अधिकार नेमका कुणी दिला कुठल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं कर्मचाऱ्यांना कुणी आदेश दिले तिथून मधले फ्री मॅसेसमध्ये होऊ नका म्हणून हा सगळ्यात संतापजनक प्रकार आहे आणि नेमका कुणाच्या तरी सांगण्यावरून कुठल्या तरी कारण भोकरला एक असाच एक प्रकार घडला होता आमचे पत्रकार येले हिरे यांना सभागृहातून अक्षरशः म्हणजे तीन दोन तीन दोन तीनदा अपमानित करून हकलून देण्यात आलं होतं ज्या ज्यावेळी हे असे प्रकार होतात त्या पत्रकारांना एकतर सकाळपासून आपण त्या ह्याच्यामध्ये आलेलो असतो पूर्वकल्पना कुठे दिलेली नसते अधिस्वीकृती पत्रिका ही अनेकांना मिळाली आहे तिथे राज्यसभा लोकसभा विधानसभा विमानतळ या ठिकाणी प्रवेश आहे पण पन... नांदेडचा आजचा हा प्रकार अत्यंत भयानक आणि राज्याला देखील लाजवणारा आहे आणि पत्रकारांना संतापजनक असा आहे आणि या प्रकरणाचा मी पूर्णतः निषेध करतो या संदर्भात कोणीतरी एका ज्येष्ठ राजकीय नेत्याने किंवा एका अधिकाऱ्याने ही सगळी पूस लावून दिलेली आहे आयत्या आलेल्या बातम्या कशा छापून येतात मग ह्यांची काय गरज आहे पत्रकारांची पण आपल्याला वेगवेगळ्या बातम्या लागतात मध्ये काय झाली काय चर्चा झाली एखादं था। असे असताना राजकीय नेत्यांच्या पुढाऱ्यांचे कॅमेरामन सभागृहात हा कुठला नियम आहे म्हणजे नव्या पालकमंत्र्यांनी हा पायंडा घालून दिलाय का हा माझा प्रश्न आहे आणि हीच अशी जर दादागिरी हीच हुकुमशाही जर चालत गेली तर आपल्या पत्रकारांचे अधिकार पत्रकारांचं जीवन पत्रकारांच्या सर्व बातम्या या सगळ्या संदर्भात यापुढे देखील अशी बंधनं टाकली जातील त्यामुळे या, या घटनेचा मी तीव्र निषेध करतो